पशुपालक मित्रांनो नमस्कार, मी Arvind Patil आपल्या YT Patil dairy farm ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. पशुपालक मित्रांनो, गेली जवळजवळ 16 ते 18 वर्ष झाली मी गाईसाठी मिल्किंग मशीन चालवतो. म्हशीसाठी सुद्धा या ठिकाणी मी प्रयत्न केलेला होता, पण आज आमच्या गोठ्यामध्ये एक मी गीर कालवड आणली होती लहान एका गोठ्यावरची. लहान मला वाटते 12-13 महिन्याच्या दरम्यानची असेल. तर चांगलं व्यवस्थापनानं ती व्यवस्थित माझाव पण आली आणि चांगलं सिमेंट भरवल्यानंतर ती गाभण पण राहिली आणि योगायोगानं तिनं कालवड पण या ठिकाणी दिली. कालवड पण अतिशय सुंदर आहे. आणि आज एक व्याल्यानंतर एक 15-20 दिवस झालं, थोडं लात मारणे एका त्याच्या म्हणजे अंगात गुणच आहेत त्याच्या, हे नॅचरल आहे. तर आम्ही काय केलं, त्या जनावराला थोडंसं मिल्की मशीनचा प्रयोग आज पहिलाच आहे. तर आपल्याला आता काय करायचं आहे, नेमकं बघायचं आहे की बाबा हे नेमकं चालतं का नाही किंवा दूध निघतं का नाही, हा प्रयोग करायचा आहे. हातानं काढल्यापेक्षा एकदम क्लीन असावं, घरी खाण्यासाठी चांगलं असावं, कारण बादलीमध्ये ते सगळं मुताचं वगैरे सगळं हे पडत राहतं. तर अतिशय चांगल्या पद्धतीनं हिनं लावून घेतलेलं आहे. कुठल्याही प्रकारची हालचाल नाही, कुठल्याही प्रकारचं लात मारणे नाही. फक्त ते होतं कसं, ते मसाज करतं. म्हणजे ह्या मशीनचं वैशिष्ट्य असं आहे की 44 kPa kilo पास्कलमध्ये हवा मोजली जाते. तर त्या म्हणजे जशी मुवमेंट असते लहान बाळाची, म्हणजे त्याच्या आईला जसं पितानं ते जसं हे करतं त्याच पद्धतीनं आहे. तर आज आम्ही हा प्रयोग गीरसाठी पण केलाय. तुम्हाला जर क्लीन मिल्क जर काढायचं असेल, स्वच्छ दुधाची निर्मिती करायचं असेल, तर अशा पद्धतीनं तुम्ही हे दूध काढू शकता. म्हणजे काय, तुम्ही स्वतः जरी अशा 4-5 गायी जरी केल्या तर आज हातानं धारा काढायची गरज नाही. आणि एवढंच नाही, तिथं माणूस सुद्धा लागत नाही. आज तुम्ही बघा की ह्या जनावराला म्हणजे किती एक सवयीचा गुलाम जरी झालं तर आपल्याला हे जनावर शांत राहतं. आता आमचा मालक जो आहे तो उठून सुद्धा गेला तरी सुद्धा ते अजिबात लात मारत नाही किंवा हलत नाही. याच प्रकारे आम्ही येणाऱ्या काही दिवसामध्ये म्हशीमध्ये सुद्धा हा प्रयोग करणार आहोत. कारण काय, प्रत्येकाच्या मनामध्ये भीती असते की म्हशी जर केल्या तरी काढायचं कोणी, धार कोणी काढायची. तर अशा पद्धतीनं आपल्याला म्हणजे खूप भीती वाटते. तर आता जर असं बघितलं तर दूध सुद्धा चांगल्या पद्धतीनं खाली येत आहे, दुधाची पाईपच्या पाईप भरून पडत आहे, काम चांगलं मसाजचं या ठिकाणी चालू आहे, मशीन सुद्धा चांगलं दूध खेचत आहे, याचा पल्स रेट सुद्धा चांगल्या पद्धतीनं प्रति सेकंदाला एक ठोका पडत आहे, फुलच्या फुल पाईपच्या पाईप या ठिकाणी भरून पडत आहे. आणि जर बघितलं तर हे पाणवायचं सुद्धा या ठिकाणी काम करतं. म्हणजे इतकं हे मशीन चांगलं आहे. आता हे जर बघितलं तर आता ही कालवड 6 लिटरच्या आसपास हे दूध देते. त्या कालवडीला पण आपण या ठिकाणी एक आता सड सोडून देतो आणि अतिशय शांत आणि जातीवंत गाय असल्यामुळं थोडं कौतुक करण्याजोगच आहे, कारण आज याच्यामध्ये सुद्धा आपल्याला मिल्किंग मशीन चालतं आणि गीरमध्ये सुद्धा मिल्किंग मशीन चालतं. आणि पशुपालक मित्रांनो, येणाऱ्या काही दिवसांमध्ये आमच्या या मशीनना सुद्धा या ठिकाणी मिल्किंग पार्लरचं नियोजन चाललंय. कारण कसं आहे, प्रत्येक गोष्ट अपडेट होण्यासाठी, प्रत्येक गोष्ट शिकण्यासाठी आणि काहीतरी अनुभव घेण्यासाठी वर्षानुवर्ष याच्यामध्ये घासावं लागतं, वर्षानुवर्ष याच्यामध्ये काहीतरी अभ्यास करावा लागतो आणि अभ्यास केल्यानंतर जे आलेले रिझल्ट आहेत ते अतिशय महत्वाचे आहेत. तुम्हाला मला हेही दाखवायचं आहे की भविष्यामध्ये प्रत्येक वेळेलाच आपण म्हशी हरियाणातून आणल्या किंवा UP बिहारचे भैये ठेवले आणि ते सगळं त्यांच्या मनमानी, सगळं हे त्यांच्या सगळ्या गोष्टी किंवा एखाद्याला असं इकडे तिकडे जाणं, निघून जाणं, ह्या गोष्टी खूप होणार आहेत भविष्यामध्ये. तर हे सगळं टाळण्यासाठी आपणच जरासं आपण तयारीत असलेलं कधीही चांगलं. तर मला एवढं सांगायचं आहे की आपल्याला मिल्किंग मशीनमध्ये या ठिकाणी काम करायचं आहे. तुम्हाला हे सगळं मी या ठिकाणी दाखवणार आहे की किती लिटर टोटल दूध दिलं आणि हे मोजून पण या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे. म्हणजे शेवटचं दूध किती, आता थोडंसं वासराला पण या ठिकाणी ठेवावं लागणार आहे, कारण सगळं जर दूध मिल्किंग मशीन, आता हे मुवमेंट कशी झाले, जे लायनर आहेत ते एवढं म्हणजे त्याला प्रेस करणार आहेत की त्याला अगदी त्याच्या वासराच्या जसं मुवमेंट असते, जसं वासरू करतं त्याच पद्धतीने या ठिकाणी होणार आहे. आता हे एकदम स्वच्छ हाताचा दूध, हाताचा स्पर्श सुद्धा नसलेलं की दूध या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. आता हे कमीत कमी 4 लिटर, सव्वा चार लिटरच्या दरम्यान हे दूध होईल आणि राहिलेलं जे अजून आहे दूध ते त्या बाळाला आता सोडावं लागणार आहे, कारण ते वासरू पण या ठिकाणी त्याचं पण पोट भरलं पाहिजे. तर मला एवढंच यातनं सांगायचं आहे की भविष्यामध्ये ज्याला ज्याला गाईचा गोठा करायचा आहे, म्हशीचा गोठा करायचा आहे, तर तुम्ही हे प्रयोग करणं हे तुम्हाला अतिशय गरजेचं आहे. तर आता बघूया की परत पाणवते, कारण हे देशीमध्ये त्याचा एक गुण आहे त्या देशीमध्ये की आपल्या बाळासाठी ते देशी जनावर हच्चा राखून ठेवतं. तर आता हे बघूया, अतिशय चांगल्या पद्धतीनं हे सगळं तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करत आहे. बघा किती आई सुद्धा किती म्हणजे शेवटी आई आईच असते, आपल्या बाळाला दूध ठेवलेलं आहे, शिल्लक ठेवलेलं आहे आणि आता ती परत पाणवणार आहे. जसं रिडको आपल्या जिभेला आणि टाळ्यानं जसे मुवमेंट करल, ही संकल्पना आपल्या त्या जनावराला पण येणार आहे. आता यातनं एकच बोध घ्यायचा की आपल्याला आता घाबरायचं नाही. जरी देशीमध्ये काम करणार असाल तरी सुद्धा ह्या जनावराला मिल्किंग मशीन चालतं, म्हणजे देशीमध्ये फक्त ते बंधन म्हणून एक पायाकडच्या बाजूला थोडस ते हे करावं लागतं. आता हे इतक्या स्पीडमध्ये ओढत आहे.
आता पूर्ण सोडलं तर चारीच्या चारी सड ते बरोबर हेरून ते जनावर या ठिकाणी पितं. आता हे थान हे केलेलं आहे, हे पण थान त्या ठिकाणी प्यायला लागलंय आपल्या आईला. हे देशी जनावरांच्या मध्ये एक वैशिष्ट्य आहे की जनावराला वासरू हे लागतंच. यामध्ये म्हशी असतील किंवा यामध्ये देशी गीर, सायवाल, खिलार हे असतील, पण एवढं मात्र निश्चित की मिल्किंग मशीनचा योग्य वापर केला तर निश्चितपणानं या दुग्ध व्यवसायामध्ये स्वच्छ दूध निर्मिती करू शकतो आणि इतर म्हणजे आपल्या घरी, घरच्या घरी आपला हा दुग्ध व्यवसाय आपण टिकवू शकतो. तर पशुपालक मित्रांनो, अशाच प्रकारे मी येणाऱ्या काही दिवसामध्ये खूप काही व्हिडिओ चांगले चांगले आणि चांगले चांगले विषय घेऊन तुमच्यासाठी मी देणार आहे. हा प्रयोग आहे, पहिल्या दिवशी आज आम्ही प्रयोग केला आणि आम्ही त्याच्यामध्ये यशस्वी झालो. हे सगळं रोजच्या रोज हे जे अपडेट किंवा हे जे छोटे छोटे व्हिडिओ शॉर्ट्स वगैरे आम्ही टाकत जाऊ. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला या ठिकाणी अशाच पद्धतीचं मार्गदर्शन घेण्यासाठी जर यायचं असेल तर इथं 3 दिवसाचं प्रशिक्षण असतं, त्याच्यामध्ये बाय प्रॉडक्ट शिकवले जातात आणि 2 दिवसाचं प्रशिक्षण असतं, त्याच्यामध्ये गोठ्याचं व्यवस्थापन या ठिकाणी शिकवलं जातं. मुक्त गोठा, त्याचबरोबर हिरव्या चाऱ्याचं प्रमाण, हिरवा चारा, सुका चारा, TMR कसा केला जातो, हे सगळं त्या विषयामध्ये शिकवले जातं. आणि तुम्हाला जर यायचं नसेल, कोर्सेस पाहायचे असतील तर डेअरी क्लब नावाची ॲप तुम्ही डाउनलोड करून घ्या प्ले स्टोअरमध्ये जाऊन आणि त्यामध्ये सुद्धा कोर्सेस ठेवलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तर पशुपालक मित्रांनो, येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही ह्याच गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. म्हशीसाठी सुद्धा मिल्किंग मशीन योग्य आहे हे आमच्या डेअरी फार्मवरती तुम्हाला आम्ही दाखवून देणार आहोत. आज आपण इथंच थांबूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.